Prakash Ambedkar डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू 1999मध्ये akola loksabha मतदारसंघातून शेवटचे खासदार होतात. अकोल्याचं लोकसभेत नेतृत्व करतात, पण 2004 नंतर त्यांना निवडणुकीत कोणतीही संधी मिळत नाही. तरी ते प्रत्येक निवडणूक लढतात, मतदानात 2 नंबरवर असतात, झटतात, ग्रामीण विभागाशी नातं जोडून ठेवतात आणि 1999 नंतर थेट 2024मध्ये आता प्रकाश आंबेडकर यांना पुन्हा लोकसभेत जाण्याची संधी आहे. ती कशी हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. या वर्षीची निवडणूक राजकीयदृष्ट्या महत्त्वाची आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 गट झाले आहेत, यामुळे निवडणूक ही अस्तित्वाची लढाईसुद्धा आहे. लोकसभेत 40 जागांचे ध्येय ठेवलेल्या भाजपला अजित पवार, एकनाथ शिंदे यांचा पाठिंबा आहे. मात्र महाविकास आघाडी देखील जोरदार रणनीती आखत आहे. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची महाविकास आघाडीसोबत जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडी वंचितला 4 ते 5 जागा सोडणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी लोकसभा 2024 निवडणूक ही मोठी संधी मानल्या जात आहे. वंचितचे खासदार लोकसभेत दिसतील असे देखील चित्र आहे. प्रकाश आंबेडकर हे दोनदा लोकसभा व एकदा राज्यसभा असे एकूण 3 वेळा संसदेचे सदस्य राहिले आहेत. प्रकाश आंबेडकर 1990 ते 1996 दरम्यान राज्यसभेचे सदस्य होते. ते लोकसभा मतदारसंघातून 1998 ते 1999 पर्यंत भारतीय रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार होते. 12व्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले. त्यानंतर याच मतदारसंघातून ते दुसऱ्यांदा 1999 ते 2004 पर्यंत भारिप बहुजन महासंघ पक्षाचे उमेदवार म्हणून 13व्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले होते. आंबेडकर हे सलग 2 वेळा संसद सदस्य म्हणून निवडून आले होते. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार आणि काँग्रेस यांनी पाठिंबा दिला तर प्रकाश आंबेडकर अकोला मतदारसंघातून पुन्हा लोकसभेत दिसतील. अकोल्यात भाजपचे sanjay dhotre हे सध्या विद्यमान खासदार आहेत. धोत्रे हे 1999 ते 2004 पर्यंत आमदार होते. त्यानंतर सलग 4 टर्म ते खासदार होते. मात्र आता त्यांच्या तब्येतीच्या कारणास्तव भाजप अकोल्यात उमेदवार बदलणार अशी चर्चा रंगली आहे. अकोल्यात भाजपने नवीन उमेदवार दिला तर भाजपला प्रकाश आंबेडकर यांचं कडवं आव्हान असेल. अकोल्यात त्यांची मोठी ताकद आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भाग हा वंचितचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अकोला जिल्हा परिषदेवर गेल्या 2 दशकाहून अधिक काळापासून वंचितची सत्ता आहे. आता आकडेवारीचं गणित समजून घेऊया. प्रकाश आंबेडकर यांना 2004 नंतर लोकसभा निवडणुकीत अपयश येत आहे. वंचितमुळे मतांचे मोठ्या प्रमाणात विभाजन होते. याचा फटका काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बसत असतो, मात्र याचा फायदा होतो तो भाजपला. मात्र आता प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत आल्यामुळे मतांचे विभाजन होणार नाही आणि याचा फायदा त्यांच्यासह इतर पक्षांना देखील होईल. 2019च्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांना 2,78,848 मते म्हणजे 24.91% मते मिळाली होती. तर काँग्रेसचे हिदायत पटेल यांना 2,54,370 मते मिळाली होती. आता याचं एकत्रीकरण झाल्यास प्रकाश आंबेडकरांचा विजय निश्चित मानला जात आहे. तर 2019मध्ये भाजपचे विजयी उमेदवार sanjay dhotre यांना 5,54,444 मते मिळाली होती. मात्र आता त्यांच्या उमेदवारीवरून प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीने पाठिंबा दिला तर प्रकाश आंबेडकर लोकसभेत दिसतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.